पोस्ट आफिस समोरील अतिक्रमणे हटवण्याची मोहीम सुरू, तर संपूर्ण जालन्यातील अनधिकृत अतिक्रमण हटवण्यास सुरुवात सुरू. जालना शहरातील विविध भागातील अतिक्रमण काढण्यासाठी महानगरपालिका जालना यांनी आता कंबर कसली आहे, असे चित्र सध्या दिसत आहे. अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत मॅडम यांनी जालन्यातील अनधिकृत अतिक्रमणे हटवण्याची मोहीम सुरू केली आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज चौक ते राजमाता जिजाऊ प्रवेशद्वार पर्यंतचे अनधिकृत अतिक्रमणे काढून टाकण्यात आलेले आहे. आयुक्त संतोष खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत, स्वच्छता निरीक्षक प्रमुख अशोक लोंढे, पंडीत पवार, राधेश्याम लोखंडे, सतिष पांजगे, विकास गावंडे, शोहेब खान, श्रावण सराटे, तंगे चाको, राजू गवळी, रविंद्र कल्याणी, अरुण वानखेडे यांच्यासह पोलीस प्रशासन आणि महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. ब्युरो रिपोर्टर, महामाया न्यूज, जालना.